Hello friends, welcome back to my new vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भूक कंट्रोल कशी करायची, जर तुम्हाला देखील वजन कमी करायचं आहे पण भूकच कंट्रोल होत नाही तर काय करायचं? वजन तर कमी करायचं आहे पण भुकेवर मात्र कंट्रोल नाही, याच्यावरती चार अशा बेस्ट टिप्स सांगणार आहे. आता वजन ज्यांना ज्यांना कमी करायचं आहे ना त्यांना तोंडावर ताबा ठेवणं हे सगळ्यात जास्त आवश्यक आहे आणि तेच नेमकं आपल्याला जमत नाही. आपल्याला जे सांगितलं असतं तेच आपल्याला नेमकं करता येत नाही, कारण तोंडावर तोंडावर ताबा ठेवणं आणि वजन कमी करणं हे एक मोठं युद्ध खेळल्यासारखं वाटतं आपल्याला. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण काही दिवस काही गोष्टी फॉलो तर करतो, म्हणजे आपल्या मनाला खूप समजवतो, ठीक आहे बाबा आता या गोष्टी करायच्याच नाहीयेत, हे आपल्याला खायचंच नाहीये, म्हणून आपण काही दिवस डाएट करतो, गोष्टी पाळतो, हेल्दी खातो, पण यासाठी भरपूर आटोक्याचे प्रयत्न करतो. पण एक दिवस असा येतो की आपल्याला खूप कंटाळा येतो आणि कंटाळा आला की मग आपण म्हणतो चला जाऊ दे, राहू दे, काय करायचं हे डाएट वगैरे, मी तर खाणार आहे बाबा, मला हे खायचंच आहे, मला दिसतंय मला काही कंट्रोल होत नाही आणि हे मी खाणारच आहे. मग झालं पहिले पाडे पंचावन्न. म्हणजे काय, तर वजन कमी करायचंय तर तुम्हाला कंट्रोल हा केलाच पाहिजे, नाहीतर वजन कमी होणारच नाही. भूक कंट्रोल केली पाहिजे. आता भूक कंट्रोल करायची म्हणजे कमी खायचं का? कमी खाल्लं की मग अजून पुन्हा भूक लागते, पुन्हा खाल्लं जातं आणि मग यावरती काय उपाय? आता कमी खाल्ल्यानंतर जास्त भूक लागते, डबल भूक लागते, म्हणून कमी खाणं हा कोणत्याही वेट लॉस डाएटचं सोल्युशन अजिबात नाहीये. काही काळासाठी फक्त हा तुम्हाला रिझल्ट देऊ शकतो. परमनंट रिझल्टसाठी तुम्हाला हेल्दी आणि आयुर्वेदिक गोष्टीच फॉलो कराव्या लागतील. तर अशा चार टिप्स तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला सगळे डिटेल्स व्यवस्थित लक्षात येतील. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक एक्झाम्पल देते मी. आपल्या घरामध्ये एक लहान बाळ असतं, त्याला आपण बऱ्याचदा हे सांगत असतो की अरे हे करू नको, हे करू नको, पण ते बाळ काय करतं, मुद्दामून तेच करतं. माणसाची ही टेंडन्सीच आहे, आपलं देखील सेम आहे. आपण मोठे झालो म्हणजे आपलं तसं नाही असं नाही. आपल्या मनाला आपण भरपूर वेळा सांगत असतो, समजवत असतो की हे करायचं नाहीये, हे खायचं नाहीये, आपल्याला डाएट करायचंय, आपल्याला वेट लॉस करायचंय, पण आपलं मन काही आपलं ऐकत नाही, त्या लहान मुलांसारखंच. तर माणसाची टेंडन्सीच आहे ही. मनुष्य हा प्राणी जसा आहे म्हणजे प्रत्येकाचंच मन असं असतं की आपल्याला जे नाही करायचं ना तेच आपल्याला करायचं असतं. तर आता पहिला पॉइंट मग आपला काय आहे, माइंडला ट्रेंड करणं. माइंडला ट्रेंड करणं म्हणजे मनावर ताबा ठेवणे. आता मनावर ताबा कसा ठेवायचा?
आता आपल्याला मनाला आपल्याला सारखं सारखं हे सांगायचं आहे की आपल्याला ही गोष्ट नाही करायची, नाही करायची. आपण ते आपल्या मनाला समजवलं पाहिजे, तेव्हा आपल्या मेंदूला त्याची चेतना मिळते आणि ती गोष्ट आपल्याकडून केली जात नाही, ती गोष्ट स्टॉप होते. आता कोणतीही गोष्ट जर तुम्हाला मिळवायची असेल तर त्याच्यासाठी डेडिकेशन, कष्ट हे लागतंच. तसंच आहे, वजन कमी करायचं असेल त्याच्यासाठी भरपूर तुम्हाला आटोक्याचे प्रयत्न करावे लागतात, खूप डेडिकेशन त्याला द्यावं लागतं, तेव्हा कुठेतरी आपलं वजन कमी होत असतं. कोणतीही गोष्ट आज ठरवली आणि उद्या लगेच आपल्याला ती मिळाली असं अजिबात होत नाही. त्याच्यासाठी आटोक्याचे प्रयत्न हे करणं आलंच. म्हणूनच जेव्हा तुम्हाला एखादं ध्येय साध्य करायचं असतं तेव्हा तुम्हाला भरपूर त्याच्यावरती डेडिकेशन द्यावं लागतं, भरपूर मेहनत घ्यावी लागते, पेशन्स लागतात आणि त्याचबरोबर खूप कष्ट देखील करावं लागतं. म्हणूनच वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला मनावर ताबा ठेवणं हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. कारण वजन कमी करणं म्हणजे खूप मोठी प्रक्रिया आहे. आपल्याला वाटतं की लगेचच होतं, पण असं होत नाही. असा कोणताही फॉर्म्युला नाही ज्याने वजन आज म्हटलं की लगेच उद्या कमी होतं किंवा झटपट कमी होतं. अशा पद्धतीचे भरपूर डाएट प्लॅन असतात जे तुमचं इन्स्टंट वेट लूज करतात, पण ते वजन पुन्हा तुम्हाला हिट बॅक करतं, लगेचच परत येतं. त्यामुळे जेव्हा तुम्हाला परमनंट वेट लॉस करायचा असतो तेव्हा तुम्हाला तुमच्या माइंडला ट्रेन करावंच लागतं, प्रॉपर तुम्हाला गोष्टी फॉलो कराव्याच लागणार आहेत. मेंदूला ट्रेन करणं त्यामुळे तितकंच गरजेचं असतं. आता आज कुणीतरी आपल्याला पाहिलं आणि ते म्हणते अरे बापरे तुझं वजन तर खूप वाढलंय, तुला वजन कमी केलं पाहिजे बरं का, असं कोणीही सांगून आणि कोणीही आपल्याला सांगितलंय म्हणून आपलं वजन कमी आपण करायला सुरुवात करतो असं होत नाही. जेव्हा आपलं स्वतःचं मन आपल्याला सांगतं की हो बाबा तुझं वजन वाढलंय, तुला आता डाएट केला पाहिजे, तुला एक्सरसाइज केला पाहिजे, तुला मेंटेन झालं पाहिजे, तेव्हाच आपण ते आपलं सुरू करत असतो आणि आपल्याला त्याच्यातून रिझल्ट दिसत असतात. असं कोणीही सांगितलं आणि आपलं वजन कमी होत नसतं, स्वतः स्वतःच्या मनाला ट्रेन करावं लागतं तेव्हाच ते पॉसिबल आहे. दुसरा मुद्दा आपला आहे नाश्ता, दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण हे कशा पद्धतीचं असलं पाहिजे ते बघूयात. संपूर्ण बॅलन्स मील तुमची असली पाहिजे. मंचिंग आपल्याला करायची सवय असते. आता बॅलन्स मील म्हणजे नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण, या तीनच मील तुमच्या आहारामध्ये असल्या पाहिजेत. बऱ्याचदा मध्ये मध्ये स्नॅक्स वगैरे खातो, जबरदस्तीनं स्नॅक्स खाण्याची सुद्धा गरज नसते. त्यावेळी तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, ब्लॅक टी घेऊ शकता, पाणी पिऊ शकता भरपूर, पण मंचिंग करायचं नाहीये. मंचिंग म्हणजे काय असतं, चटरफटर. आता घरात बिस्किट पडलेलं असतं किंवा चिप्स, स्नॅक्स, एनिथिंग आपल्या घरामध्ये भरपूर गोष्टी असतात ज्या आपल्याला दिसल्या की खायची सवय असते. भूक आपल्याला लागलेली नसते बरं का. आपण काय करतो, फक्त आपला वेळ जात नाही, आपल्याला बोर होतंय, टाइमच जात नाहीये म्हणून आपण ते टाइमपास म्हणून खात असतो, पण त्याचा आपल्या शरीरावरती किती निगेटिव्ह इफेक्ट होतो हे आपल्या लक्षात येत नाही.
अशा गोष्टींमध्ये भरपूर प्रमाणात साखर आणि बऱ्याच अशा प्रोसेस केलेल्या गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपली जी फॅट असते ना ती चरबी वाढत असते, ट्रान्स फॅट ज्याला आपण म्हणतो. आणि या ट्रान्स फॅट ज्या असतात ना त्या तशाच चिकटून राहतात, तुमच्या पोटाच्या बाजूने घेर तयार करतात, त्या कमी होत नाहीत. त्यामुळे तुम्हाला मंचिंग करायचं नाहीये. आता आपण काय करतो, हा मी थोडंसंच खाते मग कमीच खाते, तसं नाही. कमी खाल्ल्याने तुमच्या बॉडीला जे न्यूट्रिएंट्स पाहिजे असतात ना ते न्यूट्रिएंट्स तुमच्या बॉडीला मिळत नाहीत. त्यामुळे कमी खाणं हे सोल्युशन नाहीये. किती खायचं, कॅलरीज किती खायच्या, हा प्रॉपर तुम्हाला डाएट व्यवस्थित लक्षात आला पाहिजे, ज्याच्यामध्ये सगळे न्यूट्रिएंट्स असले पाहिजेत. म्हणजे तुमच्या शरीराला जेवढं गरजेचं आहे प्रोटीन, फायबर्स, हेल्दी फॅट्स अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या दररोजच्या आहारामध्ये, सकाळच्या आणि संध्याकाळच्या आहारामध्ये असल्याच पाहिजेत, ज्याच्यामुळे तुमच्या बॉडीला न्यूट्रिएंट्स देखील मिळतील आणि एक्स्ट्राची जी भूक असते, एक्स्ट्राचे जे क्रेविंग्स असतात ते तुम्हाला होणार नाहीत. आता तुम्ही कमी खाते या नावाखाली, डाएटच्या नावाखाली जेव्हा तुम्ही कमी खाता, थोडंसंच खाता, तेव्हा तुम्हाला सारखी सारखी भूक लागते, पुन्हा पुन्हा भूक लागते. याच्यामुळे काय होतं, तुम्ही एक्स्ट्राचं काहीतरी खात असता, सारखं सारखं तुम्ही जेवणार, सारखं काहीतरी स्नॅक्स खायची तुमची इच्छा होणार. त्यामुळे जे सकाळचं, दुपारचा आणि संध्याकाळचा जो आहार असतो ना तो तुमचा प्रॉपर आणि एकदम बॅलन्स मील असली पाहिजे, ज्याच्यामध्ये प्रोटीन असलं पाहिजे, फायबर्स असले पाहिजेत. फायबरमध्ये तुम्ही कोशिंबीर घ्या, रोज दही खा एक वाटी, गट हेल्थ चांगली राहते. भाकरी घ्यायची आहे, प्रॉपर भाजी असली पाहिजे, डाळ असली पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रॉपर जेव्हा खाल ना तेव्हा तुमचं पोट देखील भरेल, तुम्हाला एक्स्ट्राची भूक देखील लागणार नाही आणि एक्स्ट्राच्या कॅलरीज कॅलरीज सुद्धा तुम्हाला खाण्याची गरज वाटणार नाही. आणि जेव्हा तुम्हाला एवढं खाऊन सुद्धा तुम्हाला जेव्हा असं वाटेल की मला भूक लागते, तेव्हा ती तुमची भूक नसते, तहान असते. त्यामुळे त्या वेळेमध्ये तुम्हाला भरपूर पाणी प्यायचंय, अजिबात मंचिंग करायची नाही, अजिबात सटर फटर खायचं नाही, तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल. म्हणून कमी खाण्याची गरज नाहीये, हेल्दी खाण्याची गरज आहे. त्यासोबतच जेव्हा रिकामे आपण असतो, आपल्याला काहीतरी स्नॅक्स खायचे असतात, तेव्हा आपण रोस्टेड वगैरे खाल्लं पाहिजे, जे फ्राईड नसलं पाहिजे. अशा गोष्टी तुम्ही स्नॅक्समध्ये घरात आणून ठेवा. अशा अनहेल्दी गोष्टी तुम्ही घरातच ठेवू नका, ज्याच्यामुळे तुमचं लक्ष त्याच्याकडे जाईल. आता बऱ्याचदा काय होतं, आपण ऑफिसला असो किंवा घरात असो, आपल्याला नाश्ता आपला झालेला असतो, आपल्याला माहिती आपला नऊ वाजता ब्रेकफास्ट आपला झालेला आहे, तरी सुद्धा दहा वाजता कोणीतरी काहीतरी खायला आणतं, वडापाव आणला, समोसा आणला, कुठे काय आणलं, तर आपलं लगेच मन त्याच्यामध्ये जातं. आपल्याला माहिती आहे आपला नाश्ता झालाय, पोट देखील भरलंय, पण भूक नसताना देखील फक्त ती वस्तू आपल्या समोर दिसतीये म्हणून आपल्याला ती खायची असते. तर अशा गोष्टींमुळेच आपलं वजन वाढत असतं. त्यामुळे जेव्हा आपलं संपूर्ण माइंडफुल इटिंग ज्याला आपण म्हणतो, प्रॉपर आपलं जेव्हा सगळा आहार व्यवस्थित आपला झालेला आहे, त्यावेळी अशा एक्स्ट्राच्या गोष्टी अजिबात तुम्ही भूक नसताना खाऊ नका. माइंडफुल इटिंग ठेवा, तुमचं वजन देखील नक्कीच कमी होईल. यानंतर आपला हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा झाल्यानंतर तिसरा जो मुद्दा तुम्हाला फॉलो करायचा आहे तो आहारामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी घ्यायच्या म्हणजे तुमचं पोट भरलेलं राहतं? तर आहारामध्ये तुमच्या अंडी, पनीर, भाज्या, सॅलड यासारख्या डाळी, उसळ म्हणजेच प्रोटीन, फायबर आणि कॉम्बिनेशन जे आहे गुड फॅट्सचं, हे कॉम्बिनेशनच असं आहे ज्याच्यामुळे तुमचं पोट भरलेलं राहतं आणि एक्स्ट्राची भूक तुम्हाला लागत नाही. तर तुम्हाला हा पूर्ण जो बॅलन्स मील आहे, हा संपूर्ण जो आहार आहे, सगळे न्यूट्रिएंट्स तुमच्या आहारामध्ये घ्यायचेत, जेणेकरून तुम्हाला एक्स्ट्राची क्रेविंग देखील होणार नाही आणि एक्स्ट्रा खाण्यासाठी तुम्हाला गरज देखील पडणार नाही. त्यानंतर आपला चौथा आणि शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे नॅचरल ॲपेटाईट सप्रेझंट. आता कोणतंही प्रोटीन पावडर नाही, कोणतंही ड-, औषध नाही किंवा कोणतंही सप्लिमेंट नाही. एक अशी गोष्ट आहे जी आपल्या बॉडीसाठी नॅचरल ॲपेटाईट सप्रेझंट म्हणून काम करते आणि ते आहे सगळ्यात महत्त्वाचं पाणी. आपल्या शरीराला पाणी हे बऱ्याचदा इतकं महत्त्वाचं आहे की बऱ्याचदा आपल्याला असं होतं की आपली बॉडी जरी डिहायड्रेट झाली ना तरी सुद्धा आपल्याला भूक लागते. त्यामुळे आपल्याला असं वाटतं भूक लागली आहे, पण ती भूक लागलेली नसते. जेव्हा जेव्हा तुम्ही आहार प्रॉपर घेतलेला आहे तरी सुद्धा तुमच्या पोटात भूक लागल्यासारखं होतं, तेव्हा तुम्ही भरपूर एक ते दोन ग्लास मस्तपैकी पाणी पिऊन घ्या. बघा तुमच्या लक्षात येईल की हो, ही भूक नव्हती बरं का, हे पाणी होतं, पाण्यासाठी लागलेली तहान होती. म्हणजे बऱ्याच जणांना मी, अ, डाएट जेव्हा फॉलो करते तेव्हा, अ, असं होतं तीन चार वाजता, आता दुपारी, अ, मोस्टली दीड दोन वाजता जेवण झालेलं असतं, तरी सुद्धा पुन्हा भूक लागते तीन चार वाजता. तेव्हा जेव्हा मी पाणी पिते एक दोन ग्लास, तेव्हा लक्षात येतं की हा, ही भूक नव्हती, ही तहान होती. त्यामुळे हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे की कोणत्या वेळी आपल्याला भूक लागलेली आहे किंवा तहान लागलेली आहे, या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत. या गोष्टी जर लक्षात आल्या तर वजन कमी करणं ही खूप जास्त सोपी गोष्ट आहे. पाणी पिण्यासाठी तुम्हाला कोणत्याही वेळेची किंवा, अ, वाट बघत बसू नका की कधीही तुम्ही एनी टाइम केव्हाही तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा सारखं सारखं पाणी पित राहावा. पाणी पिण्याने तुमच्या शरीराला कोणताही दुष्परिणाम होत नाही, उलट तुमची बॉडी हायड्रेट राहते आणि भूक देखील कमी होते. मोस्टली तुम्ही बऱ्याचदा काय करत जा, जेवायच्या आधी दोन ग्लास मस्तपैकी पाणी पिऊन घेत जा अर्धा तास, बघा तुमची भूक कमी होईल, जास्तीचं खाण्याची इच्छा देखील होणार नाही. आणि, अ, मध्ये मध्ये ना तुम्ही आहार, अ, दिवसभरामध्ये कोमट पाणी पित राहावा. कोमट पाण्याने देखील तुमचे फॅट्स लवकर लवकर बर्न व्हायला मदत होते. सोबतच तुम्हाला काय करायचंय, जेवणाचं ताट जे आहे ते छोटं घ्यायचंय, खूप मोठं ताट घ्यायचंय, त्याच्यात खूप भरमसाठ वाढून घ्यायचंय आणि तेवढं सगळं संपवायचंच आहे असं करू नका. छोटं ताट घ्या, त्याच्यात थोडं थोडं वाढून घ्या आणि तेवढंच खावा. जास्तीचं अजिबात कॅलरीज इंटेक करू नका. बघा तुम्हाला नक्कीच तुमच्या तब्येतीमध्ये, वजनामध्ये आणि फॅट्समध्ये बदल झालेला लक्षात येईल. आहार आणि तुम्ही जर हे रुटीन सगळं व्यवस्थित फॉलो केलं तर चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल आणि तुमची संपूर्ण जीवनशैली चेंज होऊन जाईल. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि हे सगळं रुटीन तुम्ही फॉलो करा. याच्यामध्ये तुम्हाला, अ, तुम्ही हेल्दी गोष्टी खायला शिका, ज्या फ्राईड नसाव्यात, फक्त रोस्टेड असाव्यात. ग्रीन टी पीत राहावा मध्ये आधे, तर बरेच हर्बल टी आहेत ते घेऊ शकता.
कोमट पाणी पित राहावा. दिवसभरामध्ये दोन ते तीन लिटर पाणी हे तुम्ही पिलंच पाहिजे. चला मग व्हिडिओ इथेच एंड करूया. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.